मी काही इथल्या देवस्थानच्या जी रुग्णालय व्यवस्था आहे, जी आरोग्य व्यवस्था आहे, या आरोग्य व्यवस्थेशी बोलण्याचा प्रयत्न केला. मला आश्चर्य वाटते किती वेगवेगळ्या प्रकारच्या जवळपास 17 प्रकारच्या मशिनरी आहेत ज्या अद्ययावत आहेत. MRI सारखं मशीन आहे जे अत्यंत महत्त्वाचं मशीन आहे. ट्रॉमा सेंटरमध्ये आवश्यक मशीन्स आहेत, हार्टशी संबंधित महत्त्वाच्या मशीन आहेत. या मशीन निव्वळ आणि निव्वळ याला चांगले ऑपरेटर नाही म्हणून या मशीन वापरल्या जात नाही. हे वाईट आहे. म्हणजे एकीकडे आपले खाजगी दवाखाने चालवण्यासाठी, वैयक्तिक मालकीच्या ट्रस्टचे दवाखाने चालवण्यासाठी, अगदीच उघड सांगायचं झालं तर प्रवरा मेडिकल ट्रस्ट सारख्या ट्रस्टच्या तुमचे गल्ले भरण्यासाठी गोरगरिबांना जी अल्पदरात सेवा शिर्डी देवस्थान कमिटीकडून मिळू शकणारी आहे, त्या देवस्थान कमिटीमधल्या ज्या आरोग्य व्यवस्थेशी संबंधित मशिनरी आहेत त्याचे ऑपरेटर मिळू द्यायचे नाही. मला ही माहिती धक्कादायक वाटते की देवस्थान कमिटीच्या वतीने जी रुग्णसेवा चालवली जाते त्यातल्या ज्या आवश्यक महत्त्वाच्या ज्या जागा आहेत, ज्यातले तब्बल 97 डॉक्टरांच्या जागा आज घडीला रिक्त आहेत. या 97 जागा रिक्त असणे म्हणजे एका अर्थाने ठरवून गोरगरिबांची नाकेबंदी करत, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडतील, ठरवून गोरगरिबांनी आपल्या खिशाला टाचन देत, जीवाला चिमटा काढत पुन्हा यांच्या खाजगी ट्रस्टमध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीची दमन यंत्रणा जी आखली जाते ही दमन यंत्रणा वाईट आहे. मी वेगवेगळ्या जेव्हा सेगमेंटमध्ये लोकांशी बोलते तेव्हा मला अजून एक मोठी गोष्ट पुढे येते की देवस्थान कमिटीची तब्बल 150 कोटीची शाळेची इमारत बांधून तयार आहे. या शाळेच्या इमारतीमधून खूप साऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण मिळू शकतं, पण पुन्हा तेच, पुन्हा स्वतःचा ट्रस्ट चालवण्यासाठी, स्वतःचा खाजगी फायदा बघण्यासाठी, स्वतःच्या शिक्षण संस्थांमधनं गडगंज फीस लाटण्यासाठी या शाळा चालूच होत नाहीत. आणि कारण दाखवलं जातंय की पंतप्रधानांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करू. हे वाईट आहे. म्हणजे पंतप्रधानांची वेळ कदाचित त्यांना लवकर मिळणारच नाही, आचारसंहितेत ते उद्घाटन करू शकणार नाहीत आणि याचा अर्थ जे चालू वर्ष आहे त्याचं सुद्धा ऍडमिशन होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने ही जी शोषण यंत्रणा आहे या शोषण यंत्रणेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आवाज उठवत राहील. नुसता आवाज उठवणे, नुसती पत्रकार परिषद घेणे एवढ्यापुरते सीमित नसेल, तर येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने एक सर्वंकष आंदोलन सुद्धा यावर उभं केलं जाईल. मला यासोबतच राज्यातला एक महत्त्वाचा मुद्दा मांडणं फार गरजेचं वाटतंय. तो महत्त्वाचा मुद्दा असा की विशेष अधिवेशन बोलावलं जातंय आणि विशेष अधिवेशनाचा जो मसुदा माझ्याकडे आलेला आहे त्यानुसार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था व्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था राज्याकडून अनुदान प्राप्त असो किंवा नसो यामधील प्रवेशाच्या एकूण जागांच्या 10% आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील सर्व पदांवरील सरळ सेवा भरतीचे एकूण नियुक्तीच्या 10% इतकं आरक्षण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी आखून ठेवण्यात येईल, असा एक या मसुद्यामध्ये मुद्दा आहे. मी वाक्य परत रिपीट केलं पाहिजे, शेवटचे वाक्य, की 10% आरक्षण सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी स्वतंत्रपणे आखून ठेवण्यात येईल. मला असं वाटतंय की मराठा भावंडांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आर्थिक मागास हा मुद्दा फार प्रकर्षाने पुढे आलेला आहे आणि या मसुद्यात नेमका आर्थिक शब्द गायब आहे. म्हणजे पुन्हा एकदा मराठा भावंडांच्या सोबत हे सेशन घेतल्याचा आणि एक बनाव करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी आठवण करून दिली पाहिजे की धनगर समुदायाच्या संबंधाने आरक्षणाचा जो विचार, जे काही निर्देश स्टेट गव्हर्नमेंटने अर्थात Maharashtra सरकारने मध्ये देण्याचा प्रयत्न केला, यावर हरकती नोंदवल्यानंतर ऑनरेबल हायकोर्टने एक मुद्दा सांगितलाय. ऑनरेबल हायकोर्टने स्पष्टपणे सांगितले आहे की प्रकरण 3 मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्सशी संबंधित त्याचं व्हायोलेशन होईल अशी कुठलीही कृती राज्य सरकारला करता येत नाही. नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या SHIRDI येथील या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. माझ्या समवेत या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, सोबतच आमचे वाहने साहेब, परदेशीजी, सुहास वाहनेजी, परदेशीजी, नाना भावकेजी, आमच्या सपनाताई ह्या सगळ्या मंडळी उपस्थित आहेत आणि काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासोबत शेअर करणं गरजेचं होतं. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाचा आजचा 22वा दिवस आहे. 22वा दिवस, 21वी विधानसभा आणि तब्बल 8वी लोकसभा आज आम्ही पूर्ण करत आहोत आणि या निमित्ताने या जिल्ह्यातील काही महत्त्वाचे प्रश्न आणि सोबतच राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी, विशेषतः अधिवेशन या संदर्भाने ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाच्या दरम्यान आम्ही प्रत्येक जिल्ह्यांमधून जातोय आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करण्याचा, त्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, त्या त्या भागातल्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून जो दौरा चालू आहे या दौऱ्यात ज्या विविध समस्या आम्हाला प्रकर्षाने जाणवतात त्यातला महत्त्वाचा मुद्दा तो दूध विक्रेत्यांचा, की ज्या पद्धतीने दुधाचा भाव अगदी म्हणजे 20 रुपयावर येऊन ठेपलेला आहे आणि अनेकांना बोलल्यानंतर लक्षात येतं की तब्बल 67% दुधातली भेसळ आहे. ही भेसळ कुठून होते, कशी होते हे शासनकर्त्यांना माहीत नाही असं अजिबात नाही. पण जर भांडवलदारांचं भलंच करायचं असेल तर भेसळीवरती छापेमारीच करायची नाही असं काही ठरलंय का? त्याचा जरा एकदा परामर्श घेणं गरजेचं आहे. कारण शेतीला पूरक असणारा दूध उद्योग जर अशा पद्धतीने धोक्यात येत असेल तर फक्त दूध विक्रेते असणाऱ्या शेतकऱ्यांचंच नुकसान होतंय असं नाही, तर भेसळयुक्त दूध घेऊन कर्करोगाशी झुंजणाऱ्यांचं प्रमाणही वाढत आहे. मला वाटतं की इथल्या त्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे फार गांभीर्याने बघण्याची गरज आहे. कांदा उत्पादकाचा प्रश्न आम्ही सातत्याने मांडतोय आणि त्यानंतर आता कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण तरीही अजूनही कांद्याला म्हणावा तसा भाव मिळत नाही आणि हा प्रश्न फार प्रकर्षानं आम्हाला अहमदनगर जिल्ह्यात जाणवला. 3 दिवसांपासून फिरत असताना आणि अनेक लोकांशी चर्चा करत असताना लोकांनी अत्यंत पोटतिडकीने कुठला मुद्दा मांडावा, मला आश्चर्य वाटतं. म्हणजे आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोक समृद्धी महामार्गावर बोलत होते, वाशिममध्ये लोक व्हाईट कॉटन सिटी आणि कापूस सोयाबीनबद्दल बोलत होते, हिंगोलीमध्ये लोक हळद पिकाबद्दल, परभणीमध्ये ॲग्रिकल्चरल आणि फार्मसीचे विद्यार्थी त्यांचे मुद्दे मांडत होते. अहमदनगरमधला सगळ्यात ऐरणीचा मुद्दा कुठला, तर अक्षरशः बार रूममधले वकीलही येऊन सांगत होते की ताई, आमच्यासाठीचा सगळ्यात ज्वलंत मुद्दा काय असेल तर तो ताबेमारीचा आहे. दिसली रिकामी जागा की मार ताबा, हे जे काही इथे चालवलेलं आहे, लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने ही जी गुंडागर्दी चालू आहे, या गुंडागर्दीकडे पोलीस का जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात हे मला अजूनही कळत नाहीये. पोलिसांवरून आठवलं की इथलेच काँग्रेसचे शहर प्रमुख सचिन चौगुले यांना ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झाली, प्राणघातक हल्ला झाला, या हल्ल्यानंतर त्यांनी रीतसर FIR नोंदवली. FIR मध्ये त्यांनी सर्व आरोपींची ओळख पटवून त्या आरोपींची नावं, त्याचे फुटेजेस, एव्हरीथिंग, ती प्रत्येक गोष्ट पोलिसांकडे सादर केली. परंतु पोलिसांनी मात्र यावर कुठलीही कारवाई केली नाही. अजूनही आरोपींना अटक नाही. पोलिसांचे हात कुणी बांधलेले आहे? पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का? पोलीस या सगळ्या संबंधाने ऍक्शन घेऊ शकत नाही.
कदाचित म्हणूनच की काय नितेश राणेसारखे सत्ताधाऱ्यांमधले लोकप्रतिनिधी अगदी बिनधास्तपणे कधी सांगतात की सागर बंगल्यावर आपला बाप बसलेला आहे, काळजी करू नका. किंवा तेच नितेश राणे काल परवा एवढं सांगण्याची त्यांची मजाल जाते, ही मुजोरी होते त्यांची की पोलीस काय करणार आहेत आमचं, फार फार तर व्हिडिओ काढतील आणि घरी जाऊन बायकोला दाखवतील. मला वाटतं गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं हे नुसतं अपयश नाही तर ही नाचक्की आहे. ही गृहमंत्र्यांची आणि गृह मंत्रालयाची नाचक्की आहे की सत्ताधाऱ्यांचाच एक आमदार ज्यांच्यासाठी रोज भाटगिरी करतो ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गृह हे बोलून आता जिभा झिजून गेल्या, पण गृह विभागाची कातडी इतकी गेंड्याची झालेली आहे ना, इतकी निगरगट्ट झालेली आहे. मी आपल्याला आठवण करून दिली पाहिजे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि ऐकीव माहितीच्या आधारे अनिल देशमुख साहेबांवर आरोप झाले होते. ऐकीव, प्लीज नोट this word, ऐकीव माहितीच्या आधारे अनिल देशमुख साहेबांवरती आरोप झाले होते. तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं की मीच गृहमंत्री पदावर असेल आणि माझ्या संदर्भाने चौकशी असेल तर ही चौकशी प्रभावित होऊ शकते, सबब मी पदाचा राजीनामा देत बाजूला जात आहे. नंतर परमबीर सिंग आणि या सगळ्या लोकांनी काय म्हटलं आपल्याला माहिती आहे की त्यांच्याकडे पुरावेच नव्हते. परंतु दुसरीकडे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहाच्या पटलावर सांगत आहेत की माझ्या पत्नीवर स्पाईंग झालं, माझ्या पत्नीला खंडणी मागितली गेली. अनिक्षा जयसिंगानी प्रकरणामध्ये अमृताजी स्वतः तक्रारदार आहेत आणि त्या प्रकरणाची चौकशी करताना जयसिंगानी सांगत आहेत की माझ्याकडे अनेक गृहमंत्र्यांच्या विरोधातले सुद्धा पुरावे आहेत. मला वाटतं नैतिकता म्हणून त्याच वेळेला देवेंद्रजींनी राजीनामा देणं अपेक्षित होतं. बारसू रिफायनरीवर लाठी हल्ला झाला, आळंदीतला वारकऱ्यांवर लाठी हल्ला झाला, मराठा समुदायातल्या आंदोलकांवरती लाठी हल्ला झाला. जिथे जिथे लोक न्याय मागायला जातात तिथे लाठी हल्ले होत आहेत. उद्धव साहेबांच्या काळात 2.5 वर्षात एकही मॉब लिंचिंगची घटना झाली नाही. आम्हाला अभिमान आणि आनंद आहे. उद्धव साहेबांच्या काळात एकही दंगल झाली नाही. उद्धव साहेबांच्या काळात एकही लाठी हल्ला आणि गोळीबाराची घटना झाली नाही. उद्धव साहेबांच्या काळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कायदा आणि सुव्यवस्था कोविडचा काळ असताना सुद्धा अत्यंत चोख होती. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात सध्या चक्क पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत आहे, फेसबुक लाईव्ह करून लोक मर्डर करत आहेत आणि तरीही फडणवीस साहेबांना नैतिकता म्हणून आपण पद सोडलं पाहिजे, त्या नैतिकतेची जराही चाड वाटत नाही, हे दुर्दैवी आहे. आणि याचाच परिणाम म्हणून त्यांच्या भाटगिरी करणारी जी ब्रिगेड आहे त्या भाटगिरी करणाऱ्या ब्रिगेडमधले नितेश राणेंसारखी माणसं बेताल वक्तव्य करत पोलिसांबद्दल इतकी मुजोरीची भाषा करतात की ज्यामुळे जनसामान्यांमध्ये कुठलाही धाक राहत नाही. याला अपयश नाही, अपयश हा शब्द लहान ठरेल, ही गृह मंत्रालयाची नाचक्की आहे. ही देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे गृह मंत्रालयाचं जे अवमूल्यन होत आहे, जे रसातळाला जात आहे, त्याला जबाबदार फडणवीस साहेब आहेत. हे बोलून आता जिभा झिजून गेल्या, पण गृह विभागाची कातडी इतकी गेंड्याची झालेली आहे ना, इतकी निगरगट्ट झालेली आहे. मी आपल्याला आठवण करून दिली पाहिजे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि ऐकीव माहितीच्या आधारे अनिल देशमुख साहेबांवर आरोप झाले होते. ऐकीव, please note this word, ऐकीव माहितीच्या आधारे अनिल देशमुख साहेबांवरती आरोप झाले होते. तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं की मीच गृहमंत्री पदावर असेल आणि माझ्या संदर्भाने चौकशी असेल तर ही चौकशी प्रभावित होऊ शकते, सबब मी पदाचा राजीनामा देत बाजूला जात आहे. नंतर परमबीर सिंग आणि या सगळ्या लोकांनी काय म्हटलं आपल्याला माहिती आहे की त्यांच्याकडे पुरावेच नव्हते. परंतु दुसरीकडे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहाच्या पटलावर सांगत आहेत की माझ्या पत्नीवर स्पाईंग झालं, माझ्या पत्नीला खंडणी मागितली गेली. अनिक्षा जयसिंगानी प्रकरणामध्ये अमृताजी स्वतः तक्रारदार आहेत आणि त्या प्रकरणाची चौकशी करताना जयसिंगानी सांगत आहेत की माझ्याकडे अनेक गृहमंत्र्यांच्या विरोधातले सुद्धा पुरावे आहेत. मला वाटतं नैतिकता म्हणून त्याच वेळेला देवेंद्रजींनी राजीनामा देणं अपेक्षित होतं. बारसू रिफायनरीवर लाठी हल्ला झाला, आळंदीतला वारकऱ्यांवर लाठी हल्ला झाला, मराठा समुदायातल्या आंदोलकांवरती लाठी हल्ला झाला. जिथे जिथे लोक न्याय मागायला जातात तिथे लाठी हल्ले होत आहेत. उद्धव साहेबांच्या काळात 2.5 वर्षात एकही मॉब लिंचिंगची घटना झाली नाही, आम्हाला अभिमान आणि आनंद आहे. उद्धव साहेबांच्या काळात एकही दंगल झाली नाही. उद्धव साहेबांच्या काळात एकही लाठी हल्ला आणि गोळीबाराची घटना झाली नाही. उद्धव साहेबांच्या काळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कायदा आणि सुव्यवस्था कोविडचा काळ असताना सुद्धा अत्यंत चोख होती. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात सध्या चक्क पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत आहे, फेसबुक लाईव्ह करून लोक मर्डर करत आहेत आणि तरीही फडणवीस साहेबांना नैतिकता म्हणून आपण पद सोडलं पाहिजे, त्या नैतिकतेची जराही चाड वाटत नाही, हे दुर्दैवी आहे. आणि याचाच परिणाम म्हणून त्यांच्या भाटगिरी करणारी जी ब्रिगेड आहे त्या भाटगिरी करणाऱ्या ब्रिगेडमधले नितेश राणेंसारखी माणसं बेताल वक्तव्य करत पोलिसांबद्दल इतकी मुजोरीची भाषा करतात की ज्यामुळे जनसामान्यांमध्ये कुठलाही धाक राहत नाही. याला अपयश नाही, अपयश हा शब्द लहान ठरेल, ही गृह मंत्रालयाची नाचक्की आहे. ही देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे गृह मंत्रालयाचं जे अवमूल्यन होत आहे, जी रसातळाला जात आहे त्याला जबाबदार फडणवीस साहेब आहेत.
तुम्ही ज्या